लिंकिंगमुळे खत खरेदीवर विक्रेत्यांचा राज्यभर बहिष्कार. कृषी मित्रांनो, बरेच शेतकरी बांधवांना वाटते की हे दुकानदारी लेवलावर किंवा कृषी विक्रेते हे स्वतः लिंकिंग करत असतील, परंतु जे खत तयार करणाऱ्या कंपन्या आहेत यांच्या ह्या लिंकिंगमुळे दुकानदाराचं सुद्धा भांडवल जास्त प्रमाणात गुंतवल्या जाते आणि दुकानदाराचं विनाकारण किंवा आर्थिक अडचणीमध्ये येण्याचे एकमेव कारण म्हणजेच लिंकिंग. जेणेकरून उत्पादन करणाऱ्या कंपन्या हे होलसेलर किंवा किरकोळ विक्रेत्यांना लिंकिंग बरोबर खत दिल्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा नाविलाजानं दुकानदाराला द्यावं लागते. त्या कारणामुळं जे पाहिजे त्याबरोबर अनावश्यक असलेली वस्तू सुद्धा खरेदी करण्याची गरज पडत असल्यामुळे शेतकऱ्याचा पण खूप मोठा नुकसान होतोय, तसंच कृषी विक्रेत्यांचा पण खूप मोठा नुकसान होतो. ह्या बाबतीत आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला मात्र विसरू नका, जेणेकरून त्यांचा गैरसमज होणार नाही. चला तर सुरुवात करूया. रासायनिक खत निर्मिती करणाऱ्या कंपन्यांकडून लिंकिंगची सक्ती केली जात असल्याच्या निषेधार्थ राज्यातील खत विक्रेत्यांनी गुरुवारपासून म्हणजे तारीख 1 मे पासून खताची खरेदी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. Maharashtra fertilizers pesticides seeds dealers असोसिएशनचा म्हणजेच माफदा एक तातडीची बैठक दूरदर्शन प्रणालीद्वारे नुकतीच घेण्यात आली. त्यानंतर माफदाचे अध्यक्ष माननीय विनोद कराळा पाटील व सरचिटणीस विपिन कासलीवाल यांनी कृषी आयुक्तालयाच्या निविष्ठा व गुण नियंत्रण विभागाचे संचालक सुनील बोरकर यांना याबाबत पत्र दिले. या पत्रात राज्यभर रासायनिक खताची खरेदी बंद केली जात असल्याचे नमूद केले आहे. मागणी नसलेली म्हणजेच अनावश्यक इतर खते गेल्या 5 वर्षापासून विविध कंपन्यांकडून विक्रेत्यांना पाठवली जातात. शेतकऱ्यांना या खताची आवश्यकता नसते, परंतु शेतकऱ्यांना ही खते लिंकिंग म्हणजेच एका उत्पादनासमवेत दुसरे उत्पादन बळजबरीने विकणे, त्याला लिंकिंग म्हणतात, करीत विकण्यास कंपन्यांचा भाग पाडतात. शेतकरी देखील ही खते घेत नसल्यामुळे विक्रेत्याच्या गोदामात माल पडून राहतो, त्याचा आर्थिक फटका विक्रेत्यांना बसतो, असा दावा माफदाने केला आहे. खताची टंचाई भासणार नाही. दरम्यान कृषी आयुक्तालयाच्या सूत्रांनी सांगितले की खरीप हंगाम 2025 मधील खत पुरवठ्याचे नियोजन पूर्ण झाले आहे. साधारणतः 15.52 लाख टन युरिया, 4.6 लाख टन DAP, 1.20 lakh ton MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश आणि 7.50 लाख टन SSP आणि 18 लाख टनाचा आसपास संयुक्त खताचा पुरवठा होणार आहे. त्यामुळे खताची कुठेही टंचाई भासणार नाही. विक्रेत्यांनी लिंकिंग बाबत उपस्थित केलेल्या मुद्द्याबाबत कंपन्यांना सूचना दिल्या आहेत. शासनाच्या आदेशानंतरही लिंकिंग सुरू. लिंकिंग बंद होण्यासाठी राज्य शासनाच्या पातळीवर गेल्या काही वर्षात अनेक वेळा बैठका झाल्यात. 4 महिन्यापूर्वी कृषी मंत्र्यांनी देखील बैठक घेत लिंकिंग बंद करण्याचे आदेश दिले होते, मात्र तोडगा निघाला नाही.
राज्य सरकारने आदेश दिल्यानंतर देखील खत कंपन्याकडून लिंकिंग बंद केले जात नाही. तसेच या कंपन्याविरोधात कृषी विभाग कारवाई करीत नसल्यामुळे विक्रेत्यांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे लिंकिंगच्या विरोधात आंदोलन सुरू करण्यात आले आहे, असे माफदाने पत्रात नमूद केलेले आहेत. Maharashtra fertilizer pesticide seeds dealers असोसिएशनचे म्हणजेच माफदाचे अध्यक्ष जे आहेत विनोद तराळ पाटील यांनी जे सांगितले की खरीप हंगाम तोंडावर आलेले विक्रेता मात्र लिंकिंगच्या समस्येमुळे हैराण झालेले आहेत. आम्ही सर्व पातळ्यावर ही समस्या मांडली आहे. लिंकिंग बेकायदा असून त्यात हकनाक विक्रेत्यांचा बळी दिला जात आहे. त्यामुळे ही प्रथा बंद करण्यासाठी आम्ही रासायनिक खत कंपन्यांच्या खरेदीवर बहिष्कार आंदोलन सुरू केलेले आहे. ह्या सगळ्या बाबतीत असताना देखील खत विक्रेता यांचं आर्थिक भुर्दंड होत असून नाईलाजाने शेतकऱ्यांना सुद्धा घ्यावं लागत आहे. कंपनी जे रासायनिक खत कंपनी आहे हे लिंकिंग करत असल्यामुळं माफदाचे अध्यक्ष तसेच कृषी मंत्री कोकाटे यांनी शासनाला स्पष्ट निर्देश दिलेले आहे. त्यामुळं राज्यभर संप असल्यामुळं आता निकाल काय लागते याच्याकडे सगळं ते लक्ष वेधून आहे. कृषी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.